शुभविवाह या मालिकेच्या 25 ऑक्टोबरच्या भागामध्ये साखरपुड्याची सगळी खरेदी करून आता सगळेजण घरी जायला निघताना अपूर्वा म्हणते, हे काय चाललंय, म्हणजे इतकी सगळी महागडी खरेदी का केलीत तुम्ही? यावरती भूमी सांगते, असू दे ग, महागडी वगैरे काय. यावरती ती म्हणते, नाही, कपडे आणि अंगठी ही तर खूपच एक्सपेन्सिव्ह आहे आणि बलदेव तू सुद्धा काहीच बोलला नाहीयेस. यावरती भूमी म्हणते, अगं एक्सपेन्सिव्ह काय, आता तू आमच्याच घरात येणार आहेस ना. यावरती आणि बलदेव म्हणतो, हे बघ, मला ऑलरेडी ताकीद देण्यात आलेली आहे की काही झालं तरी सुद्धा मी यामध्ये काही पडायचं नाहीये आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये अजिबात मध्ये पडणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगायला लागते, पण भूमी म्हणते, अगं असू दे ग. तितक्यात आकाश येतो आणि भूमी म्हणते, काय रे आकाश, तू तर गाडी आणण्यासाठी गेला होतास ना, मग गाडी नाही ती आणलीस? यावरती आकाश म्हणतो, अगं आपली गाडी पंक्चर झालेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, मग ठीक आहे, आपण काय करायचं आता? आकाश म्हणतो, ड्रायव्हर म्हटला की गाडी दुरुस्त करू आणि डायरेक्ट मी घरी पोहोचवतो. यावरती भूमी म्हणजे ठीक आहे, मग आपण कॅब किंवा रिक्षा करून जाऊया की. यावरती आता लगेचच अपूर्वा म्हणते, कशासाठी, मी आहे ना, मी तुम्हाला घरीच ड्रॉप करते. यावरती भूमी म्हणते, अगं नको, तुला उद्याची तयारी सुद्धा करायची आहे ना, त्यामुळे तू तयारी कर जा, आम्ही जाऊ. यावरती ती म्हणते, असं काय करताय? तर मग आता क्षितिजा म्हणते, मला सुद्धा अपूर्वा काकीच्या गाडीतूनच जायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण अपूर्वाच्या गाडीत बसतात आणि त्यानंतर अपूर्वा सांगते, if you don't mind, मला एक छोटंसं काम आहे, म्हणजे एका हवालदाराच्या इथून आता मला ना एक डॉक्युमेंट घ्यायचं आहे, तर थोडासा रस्ता बदलून जाऊया का? यावरती आकाश आणि भूमी म्हणजे ठीक आहे, नो प्रॉब्लेम. आणि ती नेमकी त्याच मार्गाला येते ज्या मार्गावरती आता इकडे म्हणजे तिचा आकाशने आणि भूमीने रागिणीला मारलेलं असतं आणि त्याच मार्गावरती नेमकी ज्या वेळेला ही गाडी येते त्यावेळेला आता दोघंही जण खूपच गडबडतात आणि आता दोघंही जण अस्वस्थ होतात. पण आकाश भूमीला सांगण्याचा प्रयत्न करतोय की काही झालं तरी सुद्धा पॅनिक होऊ नकोस, जेणेकरून तिला आता काही कळणार नाही किंवा तिला काही कळायला सुद्धा नको, असं म्हणत तो आता भूमीला सांगत असतो. आणि त्याच वेळेला हवालदार तिकडे येतो आणि हवालदार काही डॉक्युमेंट्स असतात ते डॉक्युमेंट्स आता इकडे अपूर्वाच्या हातामध्ये देतो. अपूर्वाच्या हातामध्ये डॉक्युमेंट्स दिल्यावरती इकडे भूमी आणि आकाश यांच्या समोर मात्र रागिणीने जे काही रागिणीच्या सोबत आपण जे काही केलेलं असतं ते सगळं सत्य येतं आणि त्याच वेळेला ते दोघं जण जरा मनातनं घाबरलेले असतात. हवालदाराला डॉक्युमेंट्स दिल्यावरती इकडे आता अपूर्वा सांगायला लागते, खरं तर माझी म्हणजे त्याची बाईक सुद्धा बंदच पडली होती, म्हणून आता आपण इकडे त्याला द्यायला आलो. यावरती भूमी म्हणते, नाही नाही, काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि त्यानंतर भूमी आणि आकाश यांना आता अपूर्वा घरी सोडते. ज्या वेळेला त्यांना घरी सोडते आणि त्याच वेळेला मग आता ती अपूर्वाला म्हणते, अगं दारातूनच जाऊ नकोस, ये की आतमध्ये. यावरती अपूर्वा म्हणते, नको, आता उद्याची तयारी सुद्धा करायची आहे ना आणि त्यामुळे मी जाते. यावरती आता इकडे मोबाईल हातामध्ये असलेली क्षितिजा म्हणते, काका या मोबाईलमध्ये एक गेम आहे, या गेममध्ये जर का आता इकडे आपण म्हणजे एकमेकांचे बर्थडे टाकले ना, त्यांची वाईफ किती मॅच होते हे आपल्याला कळते. काका तुझी आणि अपूर्वा आंटीची मी आता याच्यामध्ये टाकलं होतं तर तुमच्या दोघांची वाईब आता 100% मॅच होते. यावरती मग आकाश म्हणतो, अरे देवा, म्हणजे काय आता म्हणजे ह्या ॲपमध्ये आता हे असं पण येणार का? यावरती भूमी सांगते, चल तुझं आपलं काहीतरीच. यावरती ती म्हणते, मम्मी आई पण तुझी आणि आता मी इकडे म्हणजे अपूर्वा आंटीची वाईब टाकली ना तर ती फक्त 50%च मॅच होते आणि बाबा तुमची तर 0% मॅच होते. यावरती भूमी म्हणते, चल काहीतरीच विचार करू नकोस, कसं आहे ना हा ॲप वगैरे फक्त एक ना म्हणजे हे असतात ग, ते सगळं काही खरं नसतं. आणि अपूर्वा तू काही टेन्शन घेऊ नकोस, काही झालं तरीसुद्धा हे फक्त आपल्या घरामध्ये सगळ्यांचं एकमेकांशी चांगलं जुळतं, कोणीही कुणालाही काहीही हे करत नाही, तू बिलकुल चिंता करू नको. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे अपूर्वा म्हणते, नाही नाही मला काही प्रॉब्लेमच नाही आहे, मला माहिती आहे ना असं काही नसतं आणि काही झालं तरीसुद्धा या घरामध्ये सगळ्यांशी माझं आता जुळणार ही गोष्ट मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, पण आई मोबाईल. यावरती भूमी चिडते आणि किती वेळा तुला सांगितलेलं आहे त्या मोबाईलच्या जास्त आहारी जाऊ नकोस, काही झालं तरी सुद्धा प्रत्येक वेळेला मोबाईल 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 असं म्हणत असताना मग आता इकडे अपूर्वा सांगते, ठीक आहे मी निघते बरं का. आणि मग अपूर्वा दुसऱ्या दिवशी आता इकडे तयारी करण्यासाठी म्हणजे लवकरात लवकर निघते. इकडे तोपर्यंत आकाश आणि भूमी सकाळी उठतात, योगेश्वरी आईच्या पाया पडतात आणि आई योगेश्वरी खरं सांगायचं तर आता बलदेव दादाच्या आयुष्यामध्ये हे काही आनंदाचे क्षण आलेले आहेत, ते क्षण या सगळ्यामध्ये आता इकडे असेच टिकून राहू दे. काही झालं तरी बलदेव दादाला आता खूप म्हणजे आनंद उत्साह हे सगळं भेटू दे, काही झालं तरी त्याच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची चिंता नको येऊ दे. असं म्हणत असताना आकाश म्हणतो, भूमी सगळी तयारी झाली ना? भूमी म्हणते, हो आकाश, पण खरं सांगू का तर मला अचानकपणे असं खूप मोठं झाल्यासारखं वाटतंय. म्हणजे कालपासून जवळजवळ 4 वेळेला मी आता अपूर्वाला फोन करून इन्स्ट्रक्शन दिल्यात सासू वगैरे झाल्यासारखं. म्हणजे बघ ना, आजी आता तीर्थयात्रेला गेल्या, तिकडून त्यांच्या बहिणीकडे गेल्या, त्यांच्या उपचारामुळे तिकडेच थांबल्या. राजा काका आपल्या बँगलोरची फॅक्टरी सांभाळतात, त्यामुळे त्यांचं दोघांचं येणं आधीमध्ये होत असतं. मग या घरामध्ये आता इकडे मोठं कोण राहिलं, आपणच दोघं राहिलो ना, असं म्हणत आता इकडे ती सांगायला लागते. त्यामुळे आता इकडे मला जरा असं खूप पोक्त झाल्यासारखं वाटतंय. यावरती आकाश म्हणतो, मग काय आता आपल्यावरती खूपच जबाबदाऱ्या आहेत ना. मम्मी म्हणते, पण आकाश मला आता खूप भीती सुद्धा वाटते, अपूर्वा इकडे आल्यावरती रागिणी आत्याचं काही सत्य विचारलं तर? यावरती आकाश म्हणतो, त्यात काय विचारायचं आहे? अगं मी तुला एक गोष्ट सांगू का, रागिणी आत्या कुठे गेले आणि आता ती गेलेली आहे ती म्हणजे परदेशामध्ये, त्यामुळे चिंता कशाला करतेस तू? मम्मी म्हणते, आकाश काय बोलतोयस तू, अरे रागिणी आत्या तर. यावरती आकाश म्हणतो, तू मुळात मनातून हे सगळं काढून टाक की रागिणी आत्यांचं काही सत्य समजेल किंवा त्या परत येतील. हे बघ, सगळ्यात पहिलं तू जर का मनात काढून टाकलंस तर तुझ्या मनातली भीती आता जाईल आणि त्यानंतर मग आता तू बिनधास्त होशील. समजतंय का मी काय बोलतोय ते? यावरती मग आता ती म्हणते, हो कळतंय मला तुझं, आपण डोक्यातून हे सगळं काढून टाकूया जेणेकरून उगाचच आपल्याला सुद्धा त्रास व्हायला नको. असं म्हणत आता दुसऱ्या दिवशी एंगेजमेंट सेरेमनीची सगळी तयारी होते.
ज्या वेळेला एंगेजमेंट सेरेमनीची तयारी सुरू होते आणि त्याच वेळेला इकडे आता लगेचच सगळेजण येतात बाहेर आणि बलदेवसुद्धा आलेला असतो. बलदेव आल्यावरती बलदेव म्हणतो, अरे वा, सगळी तयारी तर खूपच छान झालेली आहे. भूमी म्हणते, तर काय, आता सगळी तयारी जय्यत झालेली आहे, पण तू पण दादा खूप छान दिसतोयस असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच तो सांगायला लागतो हो. आणि लगेच तो म्हणतो, चला लवकरात लवकर सगळी बाकीची तयारी उरकून घेऊ, तोपर्यंत भूमी आणि आकाश या दोघांना आता प्रँक करण्याची म्हणजे मग प्रँक करण्याची आता इकडे एक हुकी येते. आणि आता त्यावरती लगेचच सांगायला लागतो आकाश, काय ग भूमी, म्हणजे मी तुला अंगठी ठेवायला दिली होती तर ती अंगठी कुठे आहे असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच भूमी म्हणते, असं काय करतोयस, अरे मी तर तुझ्याकडे दिली होती. यावरती तो म्हणतो, नाही नाही, काय असं करतेस, अगं तुला मी दिली होती अंगठी ठेवायला. भूमी म्हणते, नाही आकाश, मी तुझ्याकडे दिली होती. बलदेव दादा तुझ्याकडे दिलेली का अंगठी? बलदेव म्हणतो, नाही, काय झालं, अंगठी सापडत नाहीये का? मी एक काम करतो, मी लगेच जाऊन नवीन अंगठी घेऊन येऊ का? यावरती तो म्हणतो, नाही नाही, पण इतक्या लवकर नवीन अंगठी कशी काय मिळेल, नाही मला नाही वाटत आहे की नवीन अंगठी मिळेल म्हणून, खूपच काहीतरी गडबड होती आहे असं तो म्हणतो. त्यावरती अथर्व म्हणतो, हो हो, किती किती पॅनिक होतोयस तू, म्हणजे मला तर खरंच कळत नाहीये की काय चाललंय तरी काय, थांब जरा, असेल ना तुझ्याकडे असेल बघ अंगठी असं म्हटल्यावरती मग लगेचच तो म्हणतो, माझ्याकडे कुठून अंगठी येणार आहे, मी कशाला ती अंगठी घेतले, मी तर काही अंगठी वगैरे घेतलेली नाहीये असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अथर्व म्हणतो, असं कसं, मी तुला बोलतोय ना, तू एकदा चेक कर चेक कर म्हणून अंगठी असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अभिजित म्हणायला लागतो, अरे कुठे आहे? आणि तो पुन्हा एकदा आपल्या आता खिशामध्ये हात घालतो. ज्या वेळेला आपल्या खिशात हात घालतो तेव्हा त्याला तिथेच अंगठी सापडते. अंगठी सापडल्यावरती लगेचच आता इकडे तो म्हणतो, काय चाललंय काय, माझ्या खिशात कशी काय ही अंगठी आली? आणि त्यावरती मग लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो की सगळेजण हसायला लागतात आणि सगळ्यांना हसताना बघून आता इकडे बलदेवला समजतं की आपल्यासोबत खूप मोठा प्रँक करण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर तो म्हणतो, काय चाललंय काय तुमचं, अरे माझा जीव अगदी गळ्यापर्यंत आला होता. आणि यावरती मग लगेचच आता इकडे सांगायला लागतो अथर्व, तुझं काय चाललंय, म्हणजे तू का इतका पॅनिक झालेला आहेस, म्हणजे तुझं तर मला खरंच काही कळतच नाहीये असं म्हटल्यावरती म्हणजे आता आवडीची गोष्ट ज्या वेळेला आता इकडे म्हणजे आवडीची गोष्ट अपूर्वाच्या हरवल्यावरती तुला इतकं पॅनिक व्हायला काय झालं असं म्हटल्यावरती सगळेजण थट्टा मस्करी करत असतात. बरं पण अजून अपूर्वा का नाही आली असं म्हणत इकडे आता लगेचच भूमी विचारते. पौर्णिमा मात्र जरा शांत शांतच असते. पौर्णिमा आता इकडे या सगळ्या प्रकारामुळे ना खुश असते ना तिला कोणतं काही गम वाटत असतो, तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन मात्र आता अजून काही कळत नसतात. बरं हे सगळं चालू असताना अभिजितला आकाश म्हणतो, काय रे अपूर्वा कुठे आली बघ तरी. यावरती अभिजित म्हणतो, तसा माझा फोन झाला मगाशी. तितक्यात आता इकडे अभिजित म्हणतो म्हणजेच बलदेव म्हणतो की आपली छोटी प्रिन्सेस कुठे आहे? आणि त्यावरती मग आता लगेचच भूमी सांगायला लागते, तुझ्या आता एंगेजमेंट सेरेमनीला डान्स करणार आहे ती डान्स असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो म्हणतो काय, आणि शिकवतोय कोण डान्स तिला?
त्यावरती लगेचच आता इकडे सांगतात की मानसी डान्स शिकवते. मग सगळे हसायला लागतात. तितक्यात मानसी तिला घेऊन खाली येते. मानसी आल्यावरती आता इकडे मानसी सांगते, हो डान्स तर बसलेला आहे. त्यावरती आता इकडे छोटी क्षितिजा म्हणते, काका अप्पू काकी कुठे आहे? त्यावरती डायरेक्ट काकीवरून अप्पू काकीवरती आल्यावरती आता सगळे हसायला लागतात. बलदेव म्हणतो, मी एक काम करतो, मी तिला कॉल करून बघतो. कॉल करून कदाचित आपल्याला समजेल ती कुठपर्यंत आलेली आहे ते. म्हणून बलदेव कॉल करण्यासाठी निघतो, पण तिचा कॉल काही लागत नसतो. बलदेव जरा टेन्शन येतं आणि तो आता विचार करतो की मी पोलीस हेडक्वार्टरला कॉल लावतो आणि तिकडे विचारतो की नक्की अपूर्वा कुठे आहे. म्हणून आता तो पोलीस हेडक्वार्टरला कॉल लावतो आणि त्यानंतर मग आता आकाश म्हणतो, काय रे काय झालं, निघाले का ती? यावरती तो म्हणतो, पोलीस हेडक्वार्टरला सुद्धा गेलेली नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर ती तिकडून आज रजा घेऊन निघाली आणि कोणतीही महत्वाची केस वगैरे तिला आलेली नाहीये असं समजलं. मग ती कुठे गेली असेल? सगळ्यांनाच खूप मोठा धक्का बसतो आणि त्यानंतर बलदेवला संशय येतो की परत तुम्ही काहीतरी असा प्रँक करताय का, परत हा असा प्रँक करून तुम्ही आता मला काहीतरी अडकवताय का, असं म्हटल्यावरती मग मात्र आता तो विचार करायला लागतो. त्यावरती आकाश म्हणतो, अरे नाही, आम्ही परत प्रँक करतच नाही आहोत, आम्ही स्वतः कधीपासून फोन करतोय. यावरती आता भूमी सांगायला लागते, हो मला सुद्धा आज सकाळी तिला काही इन्स्ट्रक्शन द्यायच्या होत्या म्हणून मी कॉल करत होते, पण तिने माझा सुद्धा कॉल नाही उचलला. मला वाटलं गडबडीत असेल, कॉल बॅक करेल. आता कुणाचाच फोन ती उचलत नाही म्हटल्यावरती सगळ्यांना जरा टेन्शन येतं. बलदेव कंटिन्युअसली कॉल करतोय आणि तो विचार करतोय आणि तो म्हणतोय काय करूया, मी जाऊन बघून येऊ का? यावरती लगेचच भूमी सांगते, थांबा बलदेव दादा, घाई करू नका, येईल अपूर्वा. आणि तसंच घडतं. थोडा वेळ सगळेजण फोन करतायत, थोडा वेळ सगळेजण वाट पाहतायत आणि फायनली अपूर्वा आलेली आहे. अपूर्वा आल्यावरती धूमधडाक्यात छानपैकी आता इकडे त्यांचा साखरपुडा संपन्न झालाय. त्यावेळेला भूमी अपूर्वाला म्हणते, काय ग तुझ्या घरून कोणी नाही आलं? यावरती अपूर्वा म्हणते, नाही मी अनाथ आहे. भूमी सांगते, कुठे अनाथ, आम्ही इतके सगळे असताना तू अनाथ कशी काय होऊ शकतेस, असं म्हणत भूमी तिला जवळ घेते. इकडे आता साखरपुडा होतो आणि अपूर्वा घरी येते आणि ती सांगते, मी महाजनांच्या घरामध्ये गेले, आता वरात तर निघणार आहे पण माझी नाही महाजनांची. आता ही बाई कोण आहे, अपूर्वा कोण आहे, ती आता बदला घ्यायला काय आले, महाजनांशी काय संबंध, इतकी कॉम्प्लिकेटेड गोष्ट आता येणाऱ्या भागातच उलगडत जाणार आहेत.